नमस्कार मित्रांनो, या चॅनेलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच अजितदादा केसरी हे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बकासूरने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. याचा अर्थ बकासूर आता पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आलेला आहे. मित्रांनो, उद्या एक मैदान होत आहे म्हासुर्णे निमसोड येथे. तर हे मैदान असणार आहे एक आदत एक बैल. या मैदानाचे निमित्त असे आहे, पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान होत आहे आणि या मैदानावर बक्षिसे आहेत. प्रथम क्रमांकासाठी एक लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी सत्तर हजाराचे आहे, तिसऱ्यासाठी पन्नास हजार आहेत, चौथ्यासाठी तीस हजार, पाचव्यासाठी वीस हजार, सहाव्यासाठी पंधरा, सातव्यासाठी अकरा आणि आठव्यासाठी दहा हजार रुपये येथे बक्षिसे असणार आहेत. तर मित्रांनो, हे उद्या मैदान होत आहे मंगळवार दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी मौजे म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. आता पाहूया बकासूरच्या पैऱ्याविषयी. तर मित्रांनो, एकूणच बकासूरला या मैदानावर पैरा हा दोन बैलांचा यांना म्हणजेच एकूणच एक बैलाचा असू शकतो, दोनापैकी एक कोणता तरी बैल असणार आहे. त्यामध्ये आतिश पाटील चिंचपाडा यांचा सुंदर किंवा तो नसलाच तर एका बैलाचा पैरा बकासूरला या मैदानावर असू शकतो. एक्का किंवा सुंदर यांपैकी बकासूरला पैरा उद्याच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे आणि इतरही टॉपचे बैल येथे येणार आहेत. काही प्रमाणात तरी टॉपचे बैल उद्याच्या आदतच्या मैदानावर आपणास दिसतील. तर पाहूया या मैदानावर बकासूर कितवा नंबर घेत आहे ते उद्याच आपणास माहीत पडणार आहे. धन्यवाद. नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.